आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील दोन दिवसांपूर्वी पद्मावती मंदिरात चोरीचा धक्कादायक प्रकार घडला होता. या प्रकरणी अजून तपास सुरू असताना पुन्हा एकदा चोरट्यांनी याच विभागातील मंगसुळी रोडवरील लक्ष्मीवाडी येथील लक्ष्मी मंदिरात चोरी केली आहे. अज्ञात चोरट्याने रविवारी रात्री दोनच्या पुढे ही चोरी केली असून घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून लक्ष्मीवाडी येथील या लक्ष्मी मंदिरातील सोन्याची आभूषणे, चांदी व दानपेटी चोरी केली. दानपेटीमधील पैसे काढून काही अंतरावर ओढापात्रात ही दानपेटी फोडून फेकून दिल्याचे दिसून आले. अंदाजे चार तोळे सोने व चांदी लंपास केली आहे. सीसीटीव्हीचे डीव्हीआरही चोरट्यांनी चोरून नेले आहे. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन शोध मोहीम सुरू केली. आपणास काही दाखल झाले असून चोरट्याचा माग घेण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. नूतन पोलीस निरीक्षक मिरज येथे रुजू झाल्यानंतर सलग दोन चोरीचा एकाच भागात प्रकार घडून पोलीस निरीक्षकांना चोरट्यांनी आव्हान दिल्याचे चित्र आहे.
दाजी खोत, माजी सरपंच. आमचं ग्रामदैवत लक्ष्मीवाडी हे बरं बऱ्याचच वर्षापासून प्रसिद्ध आहे. बऱ्याचच एकोणीस वीसला कोरोनाला तरीसुद्धा या लक्ष्मीनं आमच्या गावातील एकाही नागरिकाला धक्का लावून दिला नाही. एवढं श्रद्धास्थान असलेलं हे देवस्थान हे पहिल्या प्रथम ही चोरी झालेली आहे. एकोणीसशे बावन्नची स्थापना आहे. अशा बऱ्याच पिढ्या झाल्या, पण हे चोरीचं कोणी ऐकलं नाही. बरीच जुनी जाणती मंडळी सांगतात अशी चोरी कधी होणार नाही, होणार नाही, पण ही झाली. मागे एक वेळा इथं पाणी सुद्धा कापलं त्याच्या पुजाऱ्यांचे, पण त्याला जाग येऊन दिलं नाही. त्यानं इथंच राहिला तो आणि सकाळी तेव्हा मळकरी आला आणि त्यानं त्याला उठवला. म्हणजे एवढे देवस्थान असून सुद्धा आजच्या युगामध्ये असं घटना घडल्या तरी वातावरण भ्याण्याचं झालं आहे. गावातसुद्धा हे प्रसरले. परवा आरगीत झाली तरी याचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मी त्या पोलीस खात्यांना विनंती करतोय.
पहाटेच्या रात्री महालक्ष्मी मंदिरची महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी व आरग या येथे चोरी झाली असून जवळजवळ अडीच ते तीन तोळे सोने आणि दोन किलो चांदीच्या आसपास तसेच दानपेटी देखील येथून चोरीस गेलेली आहे. तसंच सी सी टी व्हीचे फुटेज, सी सी टी व्हीचे डिवायर देखील चोरीस ने घेऊन गेलेले आहेत. तर आजची जी चोरी झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय दु सर्वच महालक्ष्मी मंदिरच्या भाविक भक्तांची दुःखद बातमी आहे. तर याच्यासाठी पोलीस यंत्रणा सकाळपासून कार्यरत आहे. एल सी बी पोलीस यंत्रणा, त्याच्यानंतर श्वान पथक, सर्वच यंत्रणा इथं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांना सर्वच नागरिकांना विनंती करतो की त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावे व जवळच आपल्या लक्ष्मीवाडी गावातील कुठेतरी काहीतरी सुगाव लागला असेल तर त्यांनी प्रत्येकाने, नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांनी जर काहीतरी मिळालं तर लगेच पोलिसांशी संपर्क साधून त्यांना माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.